नमस्कार, मी सौ निर्मला अपसिंगेकर. आज आपणास धिरडीची रेसिपी सादर करीत आहे. मिक्स पिठाचे दीड वाटी ज्वारीचं पीठ घेणे, चाळून व्यवस्थित ज्वारीचं पीठ दीड वाटी घेतलं आहे. आणि ताक, ताजं ताक घेणे कालवण्यासाठी. परत नाचणीचं पीठ घेणे. नाचणीचं पीठ दीड वाटी वाटी घेणे आणि ज्वारीचं पीठ दीड वाटी घेणे. तुम्ही समान पीठ घेणे, कुठलं जरी पीठ घेतलात. अगदी नाचणीचं पीठ हे खूप पौष्टिक असतं. मुलांना भाकरी आवडत नाहीत, त्यामुळं तुम्ही धिरडी करून देऊ शकता डब्यात. आता बाजरीचं पीठसुद्धा दीड वाटी घेत आहे मी. बाजरीचं सुद्धा थंडीच्या दिवसात खूप छान असतं आणि खायलाही खूप चविष्ट लागतं. आता बाजारात तयार पीठ मिळतं, अगदी झटपट होऊ शकतं. आता दीड वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. आता ज्वारीचं, नाचणीचं आणि बाजरीचं तीन पीठ हे ताकात मिक्स करून घेणे. खूप पौष्टिक धिरडी होऊ शकते आहे. डब्यात देऊ शकता, घरी खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अर्धी वाटी रवा घालणे, रव्यामुळं अगदी खुसखुशीत होतात.
दोन गाजर खिसून घेणे, पुदिना बारीक चिरणे, कोथिंबीर पण बारीक चिरून घेणे, एक कांदा चिर चिरला आहे बारीक, एक टोमॅटो घेणे, धन्या जिऱ्याची पावडर घालणे. अगदी हे खूपच पौष्टिक आहेत आणि सगळेच पदार्थ पोटात जाऊ शकतात आणि विटॅमिन सगळे मिळू शकतात. सकाळी सकाळी तुम्ही नाश्त्याला करून खाऊ शकता, चार वाजता करून खाऊ शकता, डब्यातसुद्धा नेऊ शकता. आता आलं लसणाची पेस्ट एक चमचा घेणे. आलं लसणामुळं सुद्धा खूप छान चव येते. चवीपुरतं मीठ घालणे. ताकात भिजवल्यामुळं खूप छान चव येते. तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, लाल मिरची घालू शकता. दोन चमचे मिरची घालणे. कलर येण्यासाठी थोडं हळद घालणे. तर सगळं पीठ अगदी धिरडीसारखं कालून घेणे. ताकात कालू शकता तुम्ही, ताक नसलं दही घालू शकता, पाण्यात जरी कालवलात तरी खूप छान होतं. आता मी अर्ध ताक आणि अर्ध पाणी घालत आहे. यात थोडं पाणी घालत आहे. नाचणीचं तर पीठ खूप पौष्टिक असतं. ज्यांना भाकरी करता येत नाही त्यांनी असे डोसे, उत्तप्पा, धिरडी करू शकता. कलरसुद्धा खूप छान कलर आला आहे, अगदी तुम्ही पाहू शकता. आता आपलं पीठ कालून झालं आहे.
आता आपलं सगळं मिक्स करून झालं आहे. सगळ्यात शेवटी मी बेसनचं एक वाटी पीठ घालत आहे. बेसन घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि कलर पण छान येतं आणि चविष्ट होतात. थोडं ओवा पण घालणे, ओव्यामुळं त्याला खूप छान चव येते आणि पचायला सोपं असतं. आता आपण मटार घालत आहोत. मटारमुळं अगदी मोत्याच्या दाण्यासारखं छान दिसतात आणि खायला पण चविष्ट लागतात. असं एक जीव होईपर्यंत कालवून घेणे. ताकात कालवल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि पचायलाही सोपं असतं. मुलं भाकरी खाऊ शकत नाहीत, त्यामुळं नाचणी, बाजरी, ज्वारीचं पीठ, बेसनचं पीठ, रवा, अगदी ओवा घातलेलं, गाजर, व्यवस्थित सगळं मिश्रण करून घेणे. आता आपलं मिश्रण तयार आहे. आपण गॅस चालू करत आहोत. आता ओवा, मटार, बेसन हे घालून झालं आहे. अगदी व्यवस्थित कालून पण झालं आहे. गॅस चालू करणे आणि तव्याला थोडं तेल लावून घेणे. तेल लावू शकता, बटर लावू शकता, तूप लावू शकता, जे तुम्हाला आवडेल ते लावू शकता. अगदी मिश्रण असं सळसळीत झालं पाहिजे. मोठ्या आकारात करू शकता तुम्ही, छोट्या आकारात करू शकता. अगदी हे खूप पौष्टिक होतात. नाचणी, बाजरी, ज्वारी, बेसनचं पीठ, परत रवा, ओवा, आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर, मटार, गाजर, कांदा आणि टमाटा. वर पाच मिनिट झाकून ठेवणे.
आता एक बाजू शेकली आहे आपली, तर उलटू शकता, परत झाकणे. असं खरपूस तयार करून घेणे. आता पाठीमागे सुद्धा अगदी व्यवस्थित शेकून झालं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा टाईपमध्ये तुम्ही काढून घेणे. आपले मिक्स पिठाचे धिरडी तयार आहेत. शेंगदाण्याची चटणी, दही याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि गरमागरम धिरडी खावा. पौष्टिक धिरडी आहेत.